Hi hello friends, welcome to our channel and our new vlog. तर फ्रेंड्स, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळालंच आहे की आता आम्ही मुंबई फिरणार आहोत. तर तसंच आता आम्ही आता जात आहोत पंचायतन मंदिरमध्ये. ते खूप फेमस मंदिर आहे, तर तिथे आम्ही आता जात आहोत. तर आज मम्मी आली नाही आहे आमच्यासोबत. आम्ही पप्पांच्या फ्रेंड्सच्या कारमधून जात आहोत. तर बघा, ते पण आमच्यासोबत आले आहेत फिरण्यासाठी. तर बघा, आता आम्ही इथून चाललो आहोत. तर खूप छान बाहेर बघण्यासाठी असं नजारा होता, तर आम्ही ते बघतच आहोत. खूप हिरवे हिरवे झाडे वगैरे खूप छान छान बघण्यासाठी आहे. ते बघत बघत जात आहोत. सेम तिरुपतीसारखी फिलिंग येत होती आम्हाला, कारण जसं जसं आम्ही आत आत जात होतो तसं तसं तेच सगळं दिसत होतं आम्हाला. तर बघा, आता आम्ही हा इथे दोन गेट आहे, तर त्या गेटमधून जायचं आहे. तर त्या गेटमधून आम्ही आता बाहेर आलो आहोत. तर आता आम्ही अजून पुढे जात आहोत. तर खूप मोठा रस्ता होता, तर आम्हाला जाण्यासाठी एक दीड तास लागला. तर बघा, पाठी एक मंदिर आहे. त्यानंतर बघा, इथे विठ्ठलाची खूप मोठी मूर्ती आहे, जिथे आम्हाला फोटो काढायचे होते, पण तिथे खूप ट्रॅफिक वगैरे होतं. मग पप्पा म्हणाले की असू दे, आता फक्त व्हिडिओ काढ. तर बघा, मी व्हिडिओ काढला आहे फक्त. आणि त्यानंतर बघा, आम्ही आता इथे पोहोचणारच आहोत, आम्ही जवळ आलो आहोत. तर बघा इथे तर बघा इथे शिवाजी महाराजांची हिस्ट्री वगैरे आहे. त्यांचं इथे जिजाऊ उद्यान आहे. तर बघा, तिथे मावळ्यांच्या मूर्ती वगैरे खूप छान आहेत बघण्यासाठी आतमध्ये वगैरे. पण आता तेवढा वेळ नव्हता जाण्यासाठी, म्हणून आम्ही तिथे गेलो नाही आहे, फक्त बाहेरूनच व्हिडिओ काढला आहे. आणि त्यानंतर बघा, आम्ही आता अजून पुढे जात आहोत. तर बघा, इथे खूप छान गार्डन आहे, खूप मोठं गार्डन आहे ते, खूप आत फिरण्यासाठी फिरण्यासारखं आहे. तर बघा, आता आम्ही पोहोचलो आहोत फायनली पंचायतन मंदिरमध्ये. तर खूप ऊन आहे आणि पायसुद्धा भाजत आहेत आमचे. तर बघा, तरी आम्ही जात आहोत आणि इथे कार पार्क पार्किंगसाठी लावली आहे आणि आता आम्ही आत जात आहोत. तर बघा, इथे आता मंदिर आम्ही आत जाण्यासाठी हे द्वार आहे, मेन द्वार. तर तिथून आम्ही वर जात आहोत. तर येताना खूपच पाय भाजत होते. त्यानंतर आम्ही इथे प प पंचायतन मंदिरमध्ये पाच देवांचं मंदिर आहे ते. तर बघा, पहिलं इथे आम्ही साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी आलो आहोत फर्स्ट. तर त्यांचं दर्शन घेऊन झालं आहे आम्हा सर्वांचं. आणि त्यानंतर आता इथे आम्ही आलो आहोत मयुरेश्वर गण गणेश मंदिरमध्ये, म्हणजे गणपतीचं मंदिर आहे मयुरेश्वर गणपतीचं. तर तिथे पण आम्ही दर्शनासाठी आलो आहोत. खूप शांत शांत जागा होती पूर्ण, आणि पूर्ण व्हाईट व्हाईट कलरचं पेंटिंग वगैरे केलं होतं आणि सर्व देव पण व्हाईट होते, म्हणजे खूप शांती वगैरे होती. आणि त्यानंतर तिथे आम्ही संकटमोचन हनुमान मंदिरमध्ये आलो आहोत. तिथे पण खूप शांतता होती. तर खूपच प्रसन्न वाटत होतं, खूप मन प्रसन्न असल्यासारखं वाटत होतं, एकदम छान वाटत होतं, एकदम शांत शांत होतं सगळीकडे, अजिबात असा गोंधळ वगैरे नाही. तर त्यानंतर आम्ही नढाळेश्वर महादेव मंदिरमध्ये आलो आहोत. तर हे मंदिर थोडंसं वेगळं आहे. तर बघा, महादेव असं कसं खाली आहे, वर नाही आहे त्याची मूर्ती. तर आम्ही खाली दर्शनासाठी गेलो आहोत. खाली जाण्यासाठी सुद्धा पायऱ्या आहेत दोन तीन. तर त्यानंतर आम्ही आलो आहोत आणि सर्वात लास्ट म्हणजे इथे भवानी माता मंदिरमध्ये आम्ही आलो आहोत. एका बाजूला एक मंदिर आहेत, खूप जवळजवळ आहेत.
इथं बघा भवानी मातेचं पण आम्ही आता दर्शन घेतलं आहे आणि आम्ही इथे थोडे फोटोज पण काढले. आणि त्यानंतर आता बघा आम्ही हे पाच मंदिरचं दर्शन घेऊन आता आम्ही खाली आलो आहोत. तर बघा इथे खाली किती छान छान मूर्ती आहेत आणि गार्डन पण आहे छोटंसं. आणि इथे बघा मोठा हॉल आहे, तर तो हॉल आम्ही फिरत आहोत. त्यानंतर आम्ही इथे पण थोडेसे फोटोज काढल्या. तर लाईटिंग्स वगैरे पण लावल्या होत्या, पण त्या दुपार असल्यामुळे ऑन केल्या नव्हत्या. संध्याकाळी खूप छान बघण्यासारखं असतं. तर बघा आता सगळं दर्शन घेऊन आम्हाला भूक लागली आहे. तर आता आम्ही इथे वडापाव ऑर्डर केला आहे. तर बघा आता इथे वडापाव येत आहे. पप्पा आणि पप्पाचे फ्रेंड गेले आहेत घेण्यासाठी आणि आम्ही इथे बसून व्हिडिओ काढत आहोत. तर बघा त्यानंतर आम्ही वडापाव आणला आहे. तर आम्हाला खूप भूक लागली होती. आणि त्यानंतर बघा आता आम्ही इथे वडापाव खात आहोत. खूप टेस्टी असतो इथला वडापाव, म्हणून आम्हाला खायचाच होता. लावण्या मावला पण आवडतो वडापाव खायला. तर बघा त्यानंतर आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलो आहोत. आणि इथे आता आम्ही मेन गेटसमोर प्रत्येकाचे फोटोज काढत आहोत. आणि फोटोज काढून झाल्यानंतर बघा आता आम्ही पुन्हा गाडीत बसून आता घरी जात आहोत. तर आम्ही खूप मज्जा केली आणि या मंदिरामध्ये खूप दिवस झाले आम्हाला यायचं होतं. तर आता लावण्य माव आणि बिरमामाच्या निमित्ताने आम्ही या, या मंदिरामध्ये आलो आणि आता बघा आम्ही घरी पोहोचलो आहोत. त्यानंतर आता संध्याकाळी आमच्या हॉटेलमध्ये जाण्याचा खूप मूड होत होता, तर आम्ही काकासोबत आलो आहोत हॉटेलमध्ये डिनरसाठी. तर बघा आम्ही खूप लवकर आलो आहोत, कारण नंतर खूप गर्दी होते म्हणून. तर आम्ही आता ऑर्डर दिली आहे. तर बघा मल्हार पण ते मेन्यूमध्ये बघत होता की काय ऑर्डर करायचं म्हणून. बघा तो टिश्यूचा कचरा करत आहे. बघा त्याने पण ऑर्डर दिली, तो पण काहीतरी बघत होता आतमध्ये, पण त्याला कोणती डिश मिळाली नाही म्हणून तो बघा समृद्धीकडे ढकलत आहे पूर्ण मेन्यू कार्ड. तर बघा समृद्धी त्याला मारत आहे. तर बघा आमची पहिली डिश आली आहे, म्हणजे चीज ग्रिल सँडविच. तर बघा आम्ही आता इथे सँडविच खात आहोत. तर समृद्धीला त्यातलं फ्रेंच फ्राईज आवडतं आणि आम्हा सर्वांना सँडविच. तर बघा आता इथे पाणीपुरी पण आली आहे, जी बिरू आम्हाला खूप आवडते आणि मावला पण आवडते. तर बघा सगळे पाणीपुरी खात आहेत, सर्वांना खूप मज्जा येत होती, खूप एन्जॉय करत होते सगळे. आणि आता आमचं सर्व झालं आहे खाऊन. तर बघा इथे आम्ही अजून ऑर्डर दिली होती, तर ती ऑर्डर येतच आहे. बघा समृद्धीला लगेच तिखट लागलं, ती पाणी पित आहे. त्यानंतर आमची थर्ड ऑर्डर पाणी पावभाजी पण आली आहे. तर बघा आता आम्ही पावभाजी खात आहोत. पावभाजी पण खूप टेस्टी होती, आम्हाला खूप मजा आली. या हॉटेलमध्ये खूप सगळं टेस्टी टेस्टी असतं. त्यानंतर बघा इथे आम्ही पनीर पुलाव मागवला होता, तो पनीर पुलाव पण आला आहे. तर बघा आता इथे मी माझा व्हिडिओ काढत आहे स्वतःचा. तर बघा आता आम्ही सगळे खात आहोत आणि त्यानंतर आमचं सगळं झालं आहे. तर आम्ही आता खाली येत आहोत हॉटेलच्या आणि सर्व तिखट खाल्ल्यानंतर आम्हाला काहीतरी गोड खायचं होतं, तर आम्ही इथे फालुदा खाण्यासाठी आलो आहोत. बघा इथे काका ऑर्डर देत आहेत फालुद्याची.
तर आम्हाला चॉकलेट फ्लेवर हवा होता आणि मामांना व्हॅनिला फ्लेवर. तर बघा आम्ही चॉकलेट फ्लेवर घेतला. तर आमचं पूर्ण पोट भरलं होतं म्हणून आम्ही हाफ घेतला आणि मामांना तर खूपच आवडतो फालुदा, त्यामुळे त्यांनी फुल घेतला. तर फालुदा पण खूप टेस्टी होता आणि आम्हाला खूप आवडला. अजून एक घ्यायचं मन करत होतं पण आता नको. आणि बघा श्रद्धा समृद्धीला आईस्क्रीम हवी होतं तर त्यांनी आईस्क्रीम पण घेतली. नंतर बघा आता आम्ही फालुदा खात आहोत ते आणि सर्वांचं खाऊन झालं आहे. तर बघा आता आम्ही घरी निघालो आहोत आणि आजचा ब्लॉग एवढंच होतं. तर आता उद्या आम्ही काय करणार आहोत ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये कळेल. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर फ्रेंड्स भेटूया अशाच एका न्यू व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.